घावनळे पंचायत समितीतून अर्चना घावनळकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आपल्या सोबतीनं या ठिकाणी वाढोस तिट्यावरती आम्ही प्रवास करत असताना अर्थात त्या देखील आमच्या समोर आल्यात, भेटल्यात. मॅडम, खरं तर आपल्याला मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
काय नेमका दृष्टिकोन ठेवून निवडणुकीच्या रिंगणात उतरलात?
सात फेब्रुवारीला जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये महायुतीने आम्हाला जिल्हा परिषद उमेदवारी सरांना दिलेली आहे, नारकर सरांना, आणि पंचायत समितीची उमेदवारी स्वतः मला अर्चना घावनळकरला दिलेली आहे. त्याबद्दल सर सर्वप्रथम त्यांचे धन्यवाद. आणि गेली नऊ वर्ष एका शिक्षण क्षेत्रामध्ये मी काम केलेलं आहे एक शिक्षक म्हणून, आणि हे करत असताना मला वाटलं की शासनाच्या बऱ्याचशा योजना आहेत जे जनमानसामध्ये पोहोचल्या पाहिजेत आणि त्या पोहोचवण्याचं एक चांगलं साधन आहे आणि त्याची मला ही जी संधी मिळालेली आहे त्यासाठी मी प्रामाणिकपणे काम करेन. धन्यवाद.
नक्कीच खरं तर सात तारीखला मतदान होणार आहे, नऊ तारीखला गुलाल उधळला जाणार आहे. या सर्व मतदारांनी अर्चना घावनळकर अर्थात भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुती, राष्ट्रवादी देखील त्यामध्ये तुम्हालाच मतदान नेमकं का करावं, काय आवाहन करावं?
मला करावं कारण मला समाजसेवेची आवड आहे आणि गेली काही वर्ष मी स्वतः आमच्या समाजाच्या एक सचिवपदी देखील काम केलंय. जनमानसामध्ये पोहोचल्यावर समाजात काय गरजा आहेत, म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये काय गरजा आहेत, वयोवृद्ध महिला आहेत, निराधार महिला आहेत, यांच्यापर्यंत काही सुविधा पोहोचता येतील का, याची मला चांगली माहिती आहे आणि मी ते करण्याचे चांगल्या प्रकारे प्रयत्न करेन. त्यामुळे मला संधी द्यावी आणि भरघोस मताने विजयी करावं अशी मी विनंती करते.
बरं, काय अगदी शेवटचा प्रश्न आहे मॅडम, काय आवाहन कराल सर्व मतदारांना?
मला भरघोस मतांनी विजयी करा आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद.
धन्यवाद. आपल्याला देखील सात तारीख आणि नऊ तारीख साठी आमच्या kokanshahi टीमकडनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. नरकर साहेब, भाई, पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा. आपण कुठे जाऊ नका, पात्र चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi.